नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याबाबत केलेल्या आक्षेपार्ह विधानाचा निषेध म्हणून महात्मा गांधी चौक, लातूर येथे युवा मोर्चाचे शहर जिल्हाध्यक्ष गणेश गोमचाळे यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात महिला मोर्चाच्या शहर जिल्हाध्यक्ष रागिणी यादव तथा युवा मोर्चा पदाधिकारी आदींनी सक्रिय सहभाग नोंदवला.
महिला मोर्चा. राहुल गांधी हाय हाय, राहुल गांधी हाय हाय, राहुल गांधी हाय हाय, राहुल गांधी हाय हाय, राहुल गांधी हाय हाय. अरे या राहुल गांधीचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे या पप्पूचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
काल एका रॅलीमध्ये राहुल गांधी यांनी मोदीजींवर जे उपहासात्मक स्टेटमेंट केले की मोदीजी हे तेली समाजाचे, ओबीसी समाजाचे नाहीत, तर ते ओपन मध्ये आहेत. तर ओपन ओबीसीचा वाद लावून राहुल गांधी काय राजकारण करू जाणार ते त्यांनाच माहिती आहे. पण समाजामध्ये व दोन ओपन ओबीसी असा वाद करून त्यांना राजकीय स्वतःची पोळी भाजण्याचा जे अजेंडा चालू आहे, त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आज गांधी चौक, लातूर येथील गांधी चौक येथे त्यांचे वंशज जे राहुल गांधी आहेत त्यांना जाहीर युवा मोर्चाने जाहीर फाशी देण्याचं काम भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाने आज गांधी चौक येथे करण्यात आलेलं आहे.